नमस्कार, मी पूर्वा कौशिक फडके म्हणजेच तुमची लाडकी शिवा. स्टार मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांचं खूप मनापासून कौतुक. आणि आज आमच्या सेटवर दहीहंडी शूट होते आणि शिवा जुन्या वेशात आहे, हेच मला खूप आवडलेलं आहे खरं तर. आणि काही बंडखोरी वृत्ती आहे शिवामध्ये, ते ती करून या गोष्टी करते. सो मला तर खूप एक्साइटमेंट आहेच.
अ, पूर्वा, काय सांगशील की मागच्या वेळेला जे वटपौर्णिमा साजरी झाली होती तेव्हाही तुझा फाईट सिक्वल प्रेक्षकांना पाहायला मिळाला आणि प्रत्येक प्रेक्षकांनी त्याची वाहवा केली, म्हणजे कौतुकच केलंय.
येस,
यावेळी असं काही दंगा असणार आहे का? कारण दहीहंडी असेल तर तिकडे तर दंगा तर असतो.
दंगा तर असेल, खरं आहे तुम्ही बोलताय ते, पण तेच प्रेक्षकांना गुंतवून ठेवण्यासाठी काही गोष्टी असतात. सो प्रत्येक वेळी फाईट असणं किंवा काय असणं कितपत गोष्टी एंटरटेन करू शकतो माणसाला. सो त्या वेने गोष्टी चालल्या आहेत. आणि शिवाची स्टाईल परत एकदा आली आहे आणि शिवाचा कडा आला, शिवाची पॅन्ट शर्ट आली आहे. सो ह्याच्यातच गंमत दिसते की ह्याच्यात काय होणार आणि सीताईचं मन तोडून वगैरे ती इथे कशी आली, कोण घेऊन आलं, काय करणार आहे आणि ती कशी म्हणजे तिला सांगून आली, परमिशन घेऊन आली, विदाऊट परमिशन आली, लपून आली, काहीच माहीत नाही आहे. आणि इथे येऊन दहीहंडी कशी फोडणार आणि काय करणार. दरवर्षी शिवा दहीहंडी फोडते, यावर्षी फोडू शकेल नाही का शकेल, किंवा कोण येऊन परत तिला फाईट सिक्वेन्समध्ये त्रास देईल किंवा काय घडेल, हे एवढं इंटरेस्टिंग आहे. कारण की मी आज शूटला आले आणि साडी नव्हती, ह्याच्यातच मला खूप मजा आली आहे की मला जुने कपडे घालायला मिळाले शिवाचे. सो मला कळतंय, म्हणजे एका मुलीला कळत असेल हे की सासर आणि माहेरचा फरक काय असतो. आणि तेव्हा जेव्हा आपल्याला माहेरी येऊन आपल्या हक्कासारखं राहायला मिळतं वाटेल तसं, तर ती गंमत वेगळीच असते. पण मग तेच चालू आहे सध्या आणि इंटरेस्टिंग गोष्ट सुरू आहे.
सांगशील की शिवा मालिकेने तुला बरंच काही दिलंय, ओळख वेगळीच दिलेली आहे, पण याच्यामध्ये वेगवेगळे टास्क तुला करायला मिळतात. इव्हन तू सिलेंडर उचलण्यापासून ते सगळं झालं होतं, किती चॅलेंजिंग आहे काय सांगशील?
हे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे खूप लोकं असं विचारतात, खूप लोकं, आम्ही एक अचानक सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालेली आहे. कारण की कसं होतं, आत्तापर्यंतच्या डेली सोपमध्ये कुठलीही मुलगी प्रोटो म्हणजे मुली मुलगी मुलगा प्रोटोगनिस्ट असतात, पण तिला ज्या वेने पोर्ट्रे केलं ना शिवाला, ते डेली सोपमध्ये नाही झालं आहे. आणि हे मला खूप आवडलेलं आणि भावलेली गोष्ट आहे. ह्यासाठी मी जेन्युइनली ग्रेटफुल आहे. आणि ते नेहमी अशा प्रकारचं काहीतरी कॅरेक्टर हवं किंवा कॅरेक्टर रोल करावा अशी माझी नेहमी इच्छा होती. लीड करायचं तरीही की मला लीड करायचं लीड करायची अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण त्या लीडमध्ये पण इतके शेड्स आहेत, म्हणजे तिला ती प्रत्येकाशी वेगळं वागते. म्हणजे ती आशूशी रोमॅन्टिकही वागते, ती आशूशी मैत्रीचं नातंही टिकवते, ती रामभाऊंशी वेगळं वागते, ती कीर्तीशी तिच्या पद्धतीनेच वागते आणि तिला उ उलट उत्तरच करते. इतके शेड्स तिला दाखवायला मिळतात त्या शिवा या कॅरेक्टरला. ती कधीच हरलेली खचलेली दाखवलेली नाही आहे. जरी ती हरते तरी पण ती काहीतरी करते. सो हेच तिच्या स्वभावातले शेड्स आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त शिवा करते ते वाटेल ती गोष्ट करते, फायटिंग करते, ती मुलांसारखी आहे किंवा तिच्या अंगात वेगळी ऊर्जा आहे या गोष्टीला घेऊन किंवा बंडखोरी वृत्ती आहे. सो हे सगळे एका बाईमध्ये असणं आत्ताची नीड आहे.
असं मला वाटतं. आणि अशा प्रकारचा रोल करायला मला मिळणं ही माझ्यासाठी तर खूप आवडीची गोष्ट आहे. म्हणजे सिलेंडर वगैरे उचलणं हा तर आता असं झालं आहे की हे कोण करतं, म्हणजे घरात आपण करायचो एकेकाळी लहानपणी वगैरे, पण तो सिलेंडरवाला येऊन तो त्याचं त्याचं लावून जायचा, असं पद्धत होती. आता तर ते गॅस पाईप आलेत, पण शिवा ही एकमेव चाळीतली अशी मुलगी आहे, ती घेते आणि लावून टाकते सिलेंडर. हा ही ही गंमतच वेगळी येते. हे जरी नॉर्मल आहे, ही रिलेट करणार लोकं किंवा मुली, आणि इतक्या मुली रिलेट करतात ह्या गोष्टीला, इवन मुलं करतात की अशी मुलगी इंटरेस्टिंग आहे. किंवा आत्ताच्या काळात ज्या प्रकारे गोष्टी सुरू आहेत, जितकं निगेटिव्हिटी आहे एका मुलीला घेऊन, सो त्यासाठी अशा प्रकारचा रोल असणं ही माझ्यासाठी मी काहीतरी देणं लागते आपल्या ओव्हरऑल जगाला, त्यासाठी अशा प्रकारचा रोल मिळणं ही खूप कौतुकाची गोष्ट आणि मला मजा येते.
नक्कीच. माझा पुढचा प्रश्न तोच होता पूर्वा, की आता जे आपल्या आजूबाजूला घडतंय, ज्या न्यूज येतात, कारण तू एक तुझं कॅरेक्टर बघून लोक इन्स्पायर पण होत असतील की असं काहीतरी आपल्याला टफ व्हायला पाहिजे, तुझ्यापर्यंत तसे रिप्लाय येतात का?
हो हो येस येस. रिप हो, डेफिनेटली येतात. लहान लहान मुलं आहेत, म्हणजे आता एक वर्ष ते दहा वर्षापर्यंतचा एक वयोगट आहे जो फक्त शिवाला अडॉर करतो आणि ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि एका मुलीसाठी मी तेच म्हणेन की प्रत्येक मुलीने इतकं स्ट्रॉंग असायला पाहिजे. आणि तेच मुद्दा आहे की कितीही आपण ओरडाओरडी केली तरीही मुलगी प्रॉब्लेमॅटिक आहे असं दाखवून दिलं जातं, जे की खूप चुकीचं आहे. मुलांची मेंटॅलिटी किंवा पुरुषांची मेंटॅलिटी बदलली गेली पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारचे कॅरेक्टर मिळणं किंवा अशा प्रकारचं कॅरेक्टर आपण परफॉर्म करणं ही ना वेगळं वेगळी पॉझिटिव्हिटी देते मला. किंवा मला नॉर्मल आयुष्यात समजा रस्त्याने चालत असू आपण एखादी मुलगी किंवा मुलगा, तर मी नॉर्मल आयुष्यात जाऊन नाही फायटिंग करणार पूर्वा म्हणून. मी थांबीन किंवा काहीतरी बघीन, मी मारीन कानाखाली पूर्वा म्हणून, पण फाईट जाऊन नाही करणार. ते शिवा करते आणि हे मनात प्रत्येक मुलीच्या मनातलं आहे की हे हे जमलं पाहिजे, नाहीतर काहीतरी ठासली पाहिजे कोणाची तरी. हे प्रत्येक मुलीच्या मनात असतं किंवा मुलाच्याही असतं, किंवा अशा प्रकारची मुलगी का नाही घडत आपल्या देशात किंवा काय, किंवा तिला दाबलं का जातं. पण जेन्युअनली झी मराठीचे आणि जगदंबचे खूप कौतुक आहे की मला अशा प्रकारचा रोल मिळाला जो खूप बंडखोर आहे. ती नाहीच अन्यायाला हे करत आणि ती विरुद्ध त्याच्या पाऊल उचलतेच आणि त्याच्यामुळे एक वेगळी एनर्जी येते आणि ह्या गोष्टीमुळे खूप लोकं इन्स्पायर होतात हे मला माहिती आहे. खूप मेसेजेस येतात की अशा प्रकारचं आम्ही नाही केलं. किंवा बेसिक आता एक्झाम्पल आहे की मी दुधाची पिशवी फोडली होती, आता हा बेसिक एक्झाम्पल आहे. सगळ्यांनी त्याच्यावर असे कमेंट केला होता की हे तर किती रिलेटेबल आहे, आम्ही पण घरी असं करतो, आई ओरडते पण हे हे करतात.
सो ती इतकी रिलेटेबल आहे, रिलेट करते शिवा सगळ्यांना. तर माझी एकच इच्छा आहे की ज्या प्रकारे शिवा वागते, ज्या प्रकारे शिवा रिॲक्ट करते, तशी आत्ताची महाराष्ट्रातली जगातली प्रत्येक मुलगी रिॲक्ट व्हावी आणि तेव्हा तिकडच्या तिकडे तोंड बंद व्हावं लोकांचं, प्रत्येकाचं, पुरुषांचं तर पहिले. सो असं म्हणणं नाही पुरुषांचं पहिले, पण आत्ताची जगात जे सुरू आहे, ज्या आपल्याकडे लॉ नाही आहे, तसा लॉ असायला पाहिजे, पण खूप वाईट सुरू आहे, असं नको व्हायला आणि त्यासाठी शिवासारख्या मुली आल्या पाहिजेत.
तुझं कॅरेक्टर बघून तुझे फ्रेंड सर्कलमध्ये किंवा इव्हन इंडस्ट्रीमधलेही तारीफ करतातच आहेत.
नक्कीच. Yes yes yes.
So त्यांना असं अ, कधी प्रश्न पडला आहे का की अ, शिवा म्हणजे पूर्वाचं याच्या पुढे काही जर कास्टिंग झालं माझ्यासमोर तर लीड शिवाच असेल का, म्हणजे पूर्वाच असेल का?
हां हां. जेव्हा प्रोमो आला होता ना हा, प्रत खूप लोकांनी ऑडिशन्स दिले असणार आपल्या इंडस्ट्रीतल्या पण सगळ्यांनी, पण जेव्हा प्रोमो आला आणि ज्या वेळेला मला इतके फोन आले ना, त्या प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की खूप परफेक्ट कास्टिंग झालं आहे आणि पूर्वाच शिवा करू शकते. सो हे माझ्यासाठी पण खूप असं होतं की अरे वा, खूप लोकांना रिलेट करते की पूर्वानेच करावं हे पात्र. म्हणजे जरी स्वतः ऑडिशन दिलं असेल तरी खूप लोकांनी असं सांगितलं की नाही यार, पूर्वाचं झालं हे बरं झालं, कारण की हे परफेक्ट कास्टिंग आहे. सो ही एक चांगली गोष्ट होती माझ्यासाठी, मला करण्याइतकी. आणि खूप लोकांचं कौतुक हेच आहे की परफेक्ट मुलीला हे काम मिळालेलं आहे, तर ती चोख बजावते. मला आता बाकीच्या जे काम करतात इंडस्ट्रीत, त्या प्रत्येकाने मेसेज केला की साडीत अशा प्रकारचा नाच कुणालाही मिळाला नाही जो मला डान्स करायला मिळाला होता. नाही, तो नाही, वटपौर्णिमा नाही, मला आठवते. मुलगी लग्न होऊन पहिल्यांदा सासरी येते, सो ही गंमत आणि ह्याच्यासाठी केलेली गोष्ट आणि चाळीत केलेला डान्स हे कुठल्याही लीडला आत्तापर्यंत अजून तरी करायला मिळालं नाही, जे माझ्या वाट्याला आलं. आणि ते साडीत रावडी नाचणं हे इतकं लोकांना भावलं, इतकं लोकांनी त्याचं कौतुक केलं की पूर्ण नाचणं ठीक आहे, अशा प्रकारचं नाचणं नाही आलंय वाट्याला. एक एक त्याच्यात लहेजा पाहिजे, एक साधेपणा पाहिजे, ती लीडचं तसं पाहिजे किंवा अशा प्रकारे ही लीड असते असं जो स्टिरिओटाईप क्रायटेरिया आहे ना तो मोडला आणि शिवाने असा डान्स केला, ही खूप कौतुकाची गोष्ट होती आणि हे लोकांकडनं मिळालेलं कौतुक आहे. त्यासाठी मी ओव्हरवेल्म्ड आणि ग्रेटफुल तर आहेच.
नक्कीच ही पोचपावती तुझ्यापर्यंत पोहोचतच आहे. पूर्वा, आता दहीहंडीचा शूट होणार आहे आणि आम्हाला कळलं की तुला वेगळाच टास्क दिलेला आहे. आणि लहानपणी आपण बघतो की लहान असताना दहीहंडी वगैरे बघायला जातो तेव्हा थर कोसळतात वगैरे हे ते तसं घडत असतं.
हो.
तर तू म्हणजे त्यावेळेला घाबरायचीस का किंवा त्यावेळेची तुझी दहीहंडी कशी असायची?
मी नाही, लहानपणी मी चढले आहे दोन वेळा वगैरे. आमच्या आमच्या इकडे कमी लागायची छोटी, पण एकदम छोटी असताना आपल्याला छोट्या मुलांना चढवतात ना, तसं चढवलेलं आहे. पण खूप काळजी घेतलेली आहे माझी. पण ते मोठमोठे दहा दहा थर लागतात तसं नाही झालं आहे काही, पण आपल्या गल्लीतली, आपल्या एरियातली दहीहंडी असते तेव्हा मी चढलेले आहे. आता ही गंमत येणार आहे की काय कसं होतं आहे. मी मा मी पण एक्सायटेड आहे, कारण की आपण हे नॉर्मल आयुष्यात नाही करत. म्हणजे नॉर्मल आयुष्यात हे लहानपणी कधीतरी केलं असेल, पण पुढे जाऊन थोडे मोठे झाल्यावर आपण ह्या सगळ्यात फंदात नाही पडत. गर्दी असते, नको बाबा आपण लांबून बघूया असं असतं. पण हे सगळं हे सगळे जे प्रकार अनुभवायला मिळतात ॲज अ शिवा म्हणून मला, त्यामुळे मजा येते. हे सगळ्या गोष्टी करायला आपण नॉर्मल आयुष्यात नाही करणार, पण शिवा म्हणून मी करते तर खूपच इंटरेस्टिंग आहेत गोष्टी.
नक्कीच तुझे सगळे टास्क प्रेक्षकांना आवडतात आणि हाही पाहायला मजा येणार आहे. Thank you so much. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? आणि अ, आता दहीहंडी तर आहे, सो तुझ्याकडून एक गाण्याची ओळ होऊन जाऊ दे.
<laughs> खरं तर प्रेक्षकांना काय सांगायचं, त्यांनी मनापासनं जेव्हा सिरियल सुरू झाली तेव्हापासनं इतकं प्रेम दिलं आहे मला ॲज अ शिवा म्हणून, आमच्या अख्ख्या टीमला. तर तुमचं असंच प्रेम असू द्या आणि अजून काहीतरी माझ्याकडनं नवीन मिळण्याचं किंवा अजून काहीतरी वेगळेपण दाखवण्याचा प्रयत्न डेफिनेटली होत राहणार शिवा म्हणून. तर असंच प्रेम करत राहा तुम्ही. आणि आता हो दहीहंडीचा सण आहे आणि काय बोलणार, दहीहंडीचा एक गाणं काय गाऊ मी, तेच गाणं येऊ शकतं. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाजा संभाल तेरी डगरी रे. Thank you.
Thank you.